बरेचशे नंदी सव्वीस जानेवारीच्या मैदानाला आले तसेच परतून देखील गेला आपला लखन अजून आहे एका मैदानात हो नक्कीच लखनचे जे मालक आहे सर्जेराव आणि मनोहर शेठ अतिशय आमचे चांगले घरोबरचे घरोबरचे आमचे संबंध आहेत त्यांच्याशी आणि आकाश आणि मी झालो आम्ही त्यांच्याशी सातत्याने चर्चा करत असतो गेल्या वर्षीसुद्धा सुद्धा लखन हा आपल्या दारात आला होता आणि लखन आपल्या दारात सुद्धा गेल्या वर्षी चांगले मैदानं त्यांनी गाजवलेली ह्या वर्षी पण आमची जेव्हा एक सुंदरशी गाडी पडली त्या टायमाला लगेच मालकांनी फोन करून सांगितलं का गा गाडी पडली असेल तर आकाश तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आपला लखन मी साताराचा मैदान गेल्यानंतर लखन आपल्या दा दार दारामध्ये उतरवेन आणि त्यांनी लखन आपल्या दारामध्ये बैल उतरवलेलं आहे आपल्याच दावणीला तो आता बैल असेल आणि ह्याच्या पुढच्या पण मैदाना असेल तर आम्ही नियोजनबद्ध सर्व नियोजन करू आणि लखनची शर्यत ज्या गाड्यांमध्ये आम्ही पराभूत झालोय त्या गाड्यांबरोबर आम्हाला खेळायची लखनची इच्छा आहे नमस्कार नमस्कार आज एक मानाची देसाईची फाटी झाली कुठेतरी एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं हिंदकेसरी मान असतो त्याप्रमाणे आप आपल्या मुंबईमधली हिंदकेसरी मानली जाणारी देसाईचा मैदान झाला काय सांगाल त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नक्कीच आ दरवर्षी सव्वीस जानेवारी हा देसाईचा ते शर्यती होतात आणि ह्या खूप परंपरा आहे देसाईची का ह्या महाराष्ट्रामध्ये सव्वीस जानेवारी ही देसाईला जेव्हा शर्यती होतात तर मुंबईमध्ये कुठला आहे पश्चिम महाराष्ट्राचा बैल असो या विदर्भ या मराठवाड्याचा म्हणजे बैल असू दे जो सव्वीस जानेवारीला मुंबईमध्ये वेळ पळून गेलेला त्याला खूप मान असतो कारण म्हणजे कुठल्या भागातल्या जोड्या येत नाही असं होत नाही सर्वच पूर्ण महाराष्ट्रातल्या बैल सव्वीस जानेवारीला देसाई इथे येतात आज देखील तुमच्या मैदानात खूप छान गाड्या झाल्या लखनपाला त्याबद्दल माहिती द्या नक्कीच खूप आनंदाची गोष्ट आहे का आज लखन जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये आहे तेव्हा तेव्हा त्याच्या गुलाल पाठीवर हायच आणि जिंकतोच मागच्या पण अड्ड्यामध्ये इथे बोनिली इथे शर्यती झाल्या तिथेही त्याचा विजय झाला आहे म्हणजे खूप लक्की असा तो बैल आहे आणि म्हणून त्याचं नाव पण लखनच आहे आजसुद्धा शहरात तो विजय झाला चांगल्या बाजूची चांगली गाडी होती पण आज तो चांगला पळाला तो आणि आमचा आमचे मित्र नगरसेवक मिलिंद पाटील त्यांचा भुंगा असा पायरा होता आणि अतिशय चांगली गाडी पळाली त्यासोबत ना एक नवीन चेहरा लोकांच्या है, तर एक मल्हार मल्हार नंदी तेजी चांगली हा जो जो बैल आहे तो आता भागामध्ये ह्या ठाणा रायगड जिल्ह्यामध्ये असू द्या का आमच्या परिवारामध्ये असू द्या का त्याचा खूप कौतुक वाटतं तर हाय तो छोटा आहे ऍक्च्युअली तो आता असेल तर अठरा महिन्याचा वासरू आहे पण पण आतापर्यंत तो एकही गाडी हरला नाही जवळजवळ तो सतरा ते अठरा गाड्या त्याच्या झाली असेल त्याच्यामध्ये सर्व्याच गाड्यामध्ये तो विजय झाला आहे आणि तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने असा पुढं जातो आहे म्हणजे जसं तुम्ही त्याच्यामध्ये बैल कुठला आपण पैरा करू म्हणजे जास्ती वाढता बैल किंवा नावाजलेला बैल पैरा करू तर त्या पैऱ्यानुसार तो नेहमीच तो गुलालात राहतो म्हणजे एक आश्चर्याचा एक आम्हाला सुद्धा त्या बैलापासून वाटतो आणि शर्यतींमध्ये गेल्यानंतरसुद्धा लोकांना त्याची जर त्याची यष्टी रचना बघितली तर तो असा काय मोठा बैल नाही धिप्पाड बैल नाही काय नाही एकदम छोटा बैल आहे मापात आहे पण अतिशय पळणं त्याचा सुंदर आहे म्हणजे कुठेतरी ना एक आपल्या दावणीमध्ये मोठा नंदी असल्यामुळे त्याकडे लक्ष म्हणजे लोकांचं लाईक नाही लवकर नंदी पोलतो त्याच्यासोबत नाही आज मी जेव्हा देसाईला जिथे सोडतात त्यात सोडण्याच्या ठिकाणी मी जेव्हा तो मल्हार पुढे येत होता शर्तींसाठी तेव्हा अनोळखी माणूस होता तो कोणाला तरी फोन लावून सांगत होता अरे बोलतो तर शिरगाववाल्यांचा मल्हार आहे मला ती शरद बघून म्हणजे तो आता परिचित झाला आहे लोकांना लोकांच्या नजरेत आता मल्हार हा दिसायला लागलाय का हा जो मल्हार बैल आहे हा, हा खूप पळतोय आता लोकांच्या पण नजरेत दिसायला लागला कारण अनोळखी माणूस कोणाला तरी फोन करून सांगत होता का बाबा मल्हारची शरद लाली आहे थांब मी ती मल्हारची शरद बघितली नाही आणि तो शिरगावचा मल्हार असं सुद्धा त्यांनी उच्चार केला ज्याप्रमाणे ना मैदान झाला तुमची एखादी एखादी मैदानाविषयी जुनी आठवण काय माझा अतिशय लकी हा मैदान देसाई मी स्वतः जॅकी होतो मी स्वतः शर्यती बैल पळवाचो हो। आणि माझा सर्वात हा देसाई हा म्हणजे जो शर्यतींचा मैदान आहे हा खूप माझ्यासाठी लकी मी असा कुठलाही वर्ष गेला नाही का मी तिथून बिना गोलाला चालू माझ्याबरोबर बरोबर सोन्या होता पाखऱ्या होता त्याच्यानंतर मग आमच्या हरण्या बैल होता म्हणजे बरंच घोडा बैल होता आम्ही त्या मैदानामधनं कधीच बिना गोलालाचा आलो नाही आमची ही कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षाची परंपरा ती आम्ही त्या मैदानात आवरुंजून जातो आणि आम्हाला तो त्या तिथे देसाईच्या इथं आमच्या बैलांच्या पाठीवर हो गुलाल पडतोच पडतो आज ना कुठेतरी मैदानात पाय ठेवायला देखील लागे नव्हते हा खूप होते आता पहिल्यांदाच दोन दिवस अगोदर असं समजलं का रायगडमध्ये अड्डा आहे हे शर्यती आहेत ठाण्या आपल्या देसाईचं मैदान आहे एक कर्जतलं आहे एक पाडगाव असे तीन चार ठिकाणी मैदान असताना सर्वांच्या मनात असं वाटलं का बाबा देसाई काहीतरी कमी पब्लिक होईल म्हणून का मैदान एवढा मोठा होणार नाही पण जेव्हा मी आम्ही त्या मैदानात गेल्यानंतर बघितलं का खूप म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होती आणि बाकीच्या सर्व जे शर्यती होत्या त्या मला वाटतं दुपारनंतर त्या बंद झाल्या असतील आणि तिथली रायगडची बैल असतील किंवा आपल्या कर्जत भागातली सर्व छेकडे असतील ते सर्व देश इथं आलेले आणखी एकनाथ चर्चेचा विषय म्हणजे आणखी नाच ज्याप्रमाणे प्रेक्षक वर्ग होता त्याचे फॅन्स लोक देखील होते त्यांच्यासाठी दे तुम्ही काय सांगाल नक्कीच प्रत्येक जो बैल असतो लखन झाला बकासूर झाला सर्जा असला मथुर असला अशा लोकांचे खूप फॅन आहेत आणि ते फॅन त्या नजरेमध्ये त्यांना बघत असतात जेव्हा फॅन जो असतो त्याच्याबद्दलचा का हा लखन माझा खूप आवडता आहे आणि हा लखन विजय मिळवणारच असे फॅनचा जेव्हा कॉन्फिडन्स असतो आणि त्या ते टायमाला ते नक्कीच तो लखन हा विजय मिळवतो तेव्हा नंतर फॅनच्या चेहऱ्यावरचा खूप मोठा हा म्हणजे चेहरा फुलून निघतो आणि त्याचा ते, ते जल्लोष करतो आणि उत्साह साजरा करतो आज मैदान खूप चांगलं आलं मुंबई सर्व टॉपचे नदी तसेच महाराष्ट्रातले सर्व टॉपचे सर्वच नंदी टॉपचे नंदी होते होतेसपूर बघितला सरजा बघितला त्याच्यानंतर तो विमान बघितला अर्जुन हा जो संदीप मालिकचा पहिला अर्जुन तो त्याच्यानंतर आमचा आमचा मित्र दोर्लीचे बबलू शेठ त्यांचा हरण्या होता म्हणजे आणि शेवटची शरद हरण्या आणि हरण्या कुठला पण सोन्या आणि तो टिटवी आणि ह्या साइडला हरण्या आणि विमान की च्युरसची शरद झाली म्हणजे आपण जर थर्ड हंपरच्या नजरेतून जर बघितलं तर एकदम मामुली जसं आपण क्रिकेटच्या याला जर झूम करून बघतो का रनआउटची विकेट आहे का नाही त्या प्रकारे किंचित एक इंचाच्या अंतरामध्ये फक्त सोन्याचा धागा लागला म्हणजे त्यांनी तोंड लावला आणि तो विजय झाला पण खरंच ती शरद बघताना पूर्ण अख्खी त्या शर्तींचा क्राऊड खूप लोकांचा होता आणि खूप आनंदमय शरद झाली आजचा आज तरी सव्वीस जानेवारीचा मानाचा मैदान पार पडलाय त्यानंतर एक येता एकोणतीस तारखेचा उसाटण्याचा मैदान त्याचप्रमाणे एकतीस तारखेचा मैदान देखील जवळ आहे तर काय नियोजन नियोजन आता आम्ही सध्या आमचा लखन लखन म ज्या गाड्यांच्या बरोबर आम्ही पराभूत झाले त्या लखनच्या मध्ये आम्ही एक पायऱ्या करून नियोजन चांगला करून आता आकाशात बघतो सर्व नियोजनचा आणि आमचा हर्षद दळवी हे नियोजन बघतात ते नियोजनाने परफेक्ट लखन मध्ये कुठला बैल टाकायचा आणि कुठली गाडी आपल्याला जी पराभूत केली त्या गाडीला आपण तिच्याशी कसा खेळायचा हे एक नियोजन असेल आणि एक चमत्कारी म्हणजे आमचा आपला यो बैल मल्हार मल्हार म्हणजे चमत्कारी बैल असं बोलता येईल त्याला कारण छोटा वय त्याचं काही कुडी एकदम छोटी आहे चमत्कारी बैलाला पण आम्ही चांगला फायदा करणार आहे आणि आम्ही पण एक चांगली गाडी त्याच्याबरोबर खेळणार ज्या प्रकारे तुम्ही चमत्कारी बैल म्हटलं ना प्रकारे त्यांनी मागच्या मैदानाला धाग्यावर नेमकीच उडी घातलेली आता म ठिकाणी तुम्ही पण असाल आणि सर्वजण बघत होते का माझ्यामध्ये स्टार्ट टू देव दगडाच्यापर्यंत मल्हार मागे होता मल्हारची गाडी मागेच होती आणि देव दगडांच्या नंतर एका म्हणजे एक पन्नास फुटामध्ये त्यांनी गाडी धाग्याला नेऊन लावली आणि तो विजय झाला म्हणजे त्याच्यामध्ये असा चमत्कारीच बोलता येईल का इतका त्याचा म्हणजे तो त्याचा स्पीड तो जेव्हा लावत असतो समोरच्या गाडीच्याबद्दल तर आपल्याला तो अचिंबित करत असतो अचंबित करत असतो का कधी तो पटकन त्या धाग्यावर कधीच झेप घेतो आणि ते पटकन आपल्याला समजत नाही मागच्या टायमाला माझा पुतण्या सुद्धा धाग्यावर होता बोलतो अरे भाऊ मी असं बघत असताना मला वाटलं का आपली गाडी मागे आणि बोलतो एकाच सेकंदाच्या आतमध्ये बोलतो तो तोंड धाग्याला लागला तुम्ही कित्येक वर्ष आपले देसाईचं मैदान बघितलं असेल एखादी तुमची आठवण मैदान मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीला देसाईचा मैदान तिथेच होता पण थोडा चेंज होता पुढे होता पण ह्या टायमाला देसाईचा मैदाना त्याच जागेवर होता मी जेव्हा देसाईच्या मैदानाला पाठशे सोडतात तिथे गेल्यानंतर मला माझी माझी जुनी आठवण माझ्यामध्ये मला आठवली आणि मी त्या आठवणीत गेलो का बाबा ह्याच ठिकाणी मी माझी बैल ह्याच ठिकाणी फिरत होतो मागे घेत होतो पुढे घेत होतो बैल साईडला होत होता असा म्हणजे तिथली एक मला एक जुनी आठवण मला माझ्या मनाला खूप भासली आणि ज्याप्रमाणे कायमस्वरूपी आठवण त्याप्रमाणे आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांची त्या मैदानाला राहूनच गेली या वर्षी कुठेतरी त्यांची दे कमतरता नक्कीच त्या अशा दिग्गज ज्या शर्ती आहेत खरंच त्यांचे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचे गाऊ थोडे कमीच आहेत माझे माझे बंधू मोहनशेठ राऊत आणि तसेच पंढरी फडके आणि आत्ताच नुकतंच आपल्याला जे दुःख झालं ते म्हणजे जा आपले विष्णू विष्णू पाटील खरंच हे शर्तींमधले खूप दिग्गज व्यक्ती होते म्हणजे त्यांच्याकडं बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा होता इतके जिद्दी होते का बाबा मी जर माझी जर आज शर्यतीमध्ये माझी गाडी पडली असेल तर मी कुठला नियोजन हो कसा नियोजन हो कुठनं बैल आणणारच त्या पुढच्या मैदानामध्ये आणि ती त्या समोरच्याबरोबर गाडी खेळणारच आजने पडली गाडी उद्या पडली पण परवाला ते गाडी मारणारच एवढी त्यांच्यामध्ये जिद्द असते चालेल राजा माझ्याकडनं शुभेच्छा तुमच्या सर्व नंदींना असाच गुलाल प्राप्त करत राहू आणि या आर जे आर ग्रुपचा नाव पुढे नेता नाव अपेक्षा करतो धन्यवाद